अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज तीन ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गायी सांभाळणे वाईट आहे काय, भाग एक. श्री महाराजांना गाय आणि माई याच्याबद्दल खूप प्रेम. ते भावूक होऊन कायमच गायीबद्दल बोलत असतात. गरीब गाय म्हणजे काय हे त्या गायीजवळ गेल्यावर समजते. गाय फक्त आपल्या गोऱ्यालाच दूध पाजते असे नाही, तर माणसाच्या बाळाला सुद्धा ती दूध पाजते. सर्वात शक्तिशाली दूध म्हणजे गायीचे दूध. या गायींना सर्रास कत्तलखान्यात नेले जात आहे. हे म्हणजे गरिबावर सर्वच जण अन्याय करतात अशी गोष्ट होत आहे. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोक धामाला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकात वास करायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई गायीचा आधार, पण त्या गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. ज्या ठिकाणी गाय माता उभी आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. ज्या ठिकाणी गाय माता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा अशुभ नष्ट करते. गाय ही सुखाची दाता आहे. आई तू शाश्वत आहेस. तुझे गुण शाश्वत. तुझ्या गुणांचे वर्णन करणे एवढा मी सक्षम नाही. गोसेवा हाच धर्म. गाय आणि तिचा गोऱ्हा शेतकऱ्यासाठी जीव की प्राण. पुत्रवत प्रेम गाय शेतकऱ्यावर करते.
शेतकरी सुद्धा आईसारखे प्रेम गायीवर करतात, त्याहून जास्त तिच्या बाळावरती करतो. खोंडाचे महत्त्व काय वर्णन करावे? शेताची सर्व मशागत याच्या मार्फत केली जात असे. असा तो शक्तिशाली पुत्र म्हणून त्यावर शेतकऱ्याचे विशेष प्रेम असते. प्रेमाने गायीच्या गळ्यात पडले म्हणजे गायीचे प्रेम कळते. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.